एक जून. सात टप्प्यांमध्ये जे मतदार मतदान प्रक्रिया ही भारतामध्ये राबवल्या गेली होती, ते सातही मतदानाच्या प्रक्रिया म्हणजे सातही फेज आज कंप्लीट झाले. आज मतदार राजाने म्हणजे जनतेने आपले मत हे ई व्ही एम मशीनमध्ये नोंदवले आहे आणि ते बंद आहे. जसं कोर्टात असतं की सुनाव चुनावमध्ये त्याला जरा असं म्हणतो की सुनावणी पूर्ण झाली पण निकाल हा राखून ठेवला, त्याचप्रकारे मतदार राजाने म्हणजे जनतेने निकाल हा आपला ई व्ही एममध्ये लॉक केला आहे आणि तो चार जूनला निकाल ओपन होईल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल आणि तुम्ही बघत आहात the second opinion. Please माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, exit poll आज सात वाजल्यापासून किंवा साडेसहा वाजल्यापासून येणं सुरू होतील, पण मोठी मोठी गोष्ट जो एक्झॅक्ट पोल मी देणार आहे म्हणजे माझं ओपिनियन काय आहे, माझ्यापेक्षा खूप मोठे विश्लेषक या देशामध्ये बसले आहेत किंवा खूप मोठे, मी खूप एक छोटा यूट्यूबर आहे ज्यांनी आत्ता सुरुवात केली आहे, पण हा अभ्यास मोठा आहे. तर माझं विश्लेषण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की नेमकं या election मध्ये रिझल्ट काय होऊ शकतो किंवा रिझल्ट काय येऊ शकतो. बघा मित्रांनो, दोन गोष्टी असतात. एका पार्टीचे नंबर सांगितल्यानंतर जे दुसऱ्या पार्टीचे लोक विरोधात जातात की तुम याच्याकडून किती पैसे घेतले, किंवा दुसऱ्या पार्टी अपोजिशनला जर सपोर्ट करणारे व्ह्यूज मांडले किंवा निकाल आला किंवा नंबर आले तर पक्ष म्हणजे ज्यांचे सत्य पक्षवाले म्हणतात की तू कैसे अपोजिशनकडून किती पैसे घेतले. तर मित्रांनो, हो ओपिनियन ओपिनियन असतं, ते तुम्हाला एक तर पटू शकतं किंवा नाही. You can be agree or disagree, okay. तर आज आपण थोडं डिस्कस करू की महाराष्ट्र सॉरी भारतामध्ये B J P N D A हे परत तिसऱ्यांदा सत्तेमध्ये येऊ शकतं का, किंवा काँग्रेस जे राहुल गांधी म्हणतात की इंडिया इंडिया गठबंधनची सरकार येणार आहे ती येऊ शकते का. तर यावर आपण थोडं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. बघा, खूप मोठ्या प्रमाणावरती लॉस, जसं की मी याच्या आधी पण सांगितलं की नॉर्थ वेस्ट आणि नॉर्थ इंडिया म्हणजेच वेस्ट आणि नॉर्थ इंडियामध्ये जोपर्यंत बी जे पीला खूप मोठ्या प्रमाणावरती लॉस होणार नाही तोपर्यंत B J P significantly कमी, म्हणजे एक मटेरियलिस्टिक नंबर जो असतो तेवढ्या नंबरनी खाली, म्हणजे पन्नास किंवा साठ सीटनी जोपर्यंत BJP खाली येत नाही तोपर्यंत बी जे पीला सिग्निफिकंटली लॉस हा दिसणार नाही. म्हणजे तुम्ही जर म्हणसाल की महाराष्ट्रामध्ये चार सीट कमी होता, राजस्थानमध्ये चार सीट कमी होता, हरियाणामध्ये पाच सीट कमी होता, यू पीमध्ये किंवा दुसरीकडे अजून चार पाच सीट कमी होत आहे, तर सगळ्या मिळून झाले वीस सीट. पण मित्रांनो, ह्या वीस seats B J P already तीनशे तीनवर आहे, म्हणजे त्यांच्याजवळ ऑलरेडी तीस सीट्सची म्हणजेच तीस सीट्सची मार्जिन आहे. तर तीस सीट जरी कमी झाल्या पण साऊथ इंडियामध्ये बी जे पीचं मतदान म्हणजे बी जे पीचं वोट वोट पर्सेंटेज यावेळेस वाढणार आहे. बी जे पीच्या सीट्स पण साऊथ इंडियामध्ये वाढणार आहेत. ओडिसामध्ये B J P will be the single largest party. त्यानंतर तेलंगणामध्ये BJP चांगलं परफॉर्म करणार आहे, ओडिसामध्ये चांगलं परफॉर्म करणार आहे, वेस्ट बेंगॉलमध्ये B J P will be the second single largest party, आसाममध्ये चांगलं परफॉर्म करणार आहे, त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये त्यांच्या दोन चार सीट येऊ शकतात. तर हे जे तीस सीट्सचं नुकसान जे वेस्ट आणि नॉर्थ इंडियामध्ये झालं, त्या तीस सीट्स भरून काढण्यासाठी त्यांनी ईस्ट इंडिया आणि साऊथ इंडिया याच्यावरती फोकस खूप मोठ्या प्रमाणावरती केलेला आहे. बघा, सुरुवातीला जेव्हा election सुरू झालं आणि मोदीजींनी पार्लमेंटमध्ये चारशे पारचा नारा जेव्हा दिला तेव्हा सगळ्यांना ही निवडणूक BJP आणि बी जे पीचे भरपूर सारे नेते ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेले.
तर त्यांना ही निवडणूक इझी वाटली. पण निवडणूक जशी जशी समोरच्या टप्प्यात गेली तशी तशी ही निवडणूक लोकल मुद्द्याकडे खूप वळ वळवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आणि मी म्हणेल की फक्त नं प्र पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या भरोशावर खूप सारे खासदार निवडून येणार आहेत. काही काही बी जे पीचे खासदार असे आहेत की ते नगरपंचायतचा चुनाव पण जिंकू शकत नाही मित्रांनो, ही वास्तविकता आहे. एवढं bad selection of candidates B J पीकडून झालेलं आहे. ह्या चुका आहेत, जिंकल्या तरी मोदीच्या हस्ते, मोदीजी मोदीजीमुळे, आणि हारले तरी पण मोदीजीमुळे. पण जे सिलेक्शन ऑफ कॅन्डिडेट्स आहे ते खरंच खूप चुकीच्या प्रकार प्रमाणात प्रकारे करण्यात आलं आहे किंवा खूप चुकीचे कॅन्डिडेट्स निवडण्यात आलेले आहेत. तर फक्त ते जिंकून येतील तर फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीमुळे. ओके, सगळ्यात आधी मुद्दा म्हणजेच चारशे पार जेव्हा नारा देण्यात आला तेव्हा बी जे पीचे जे हलके नेते आहेत, कुठे बोलाव काय बोलाव हे ज्यांना समजत नाही, माईक दिसल्याबरोबर ज्यांचं बोलणं सुरू होतं, जसं की सकाळी नऊ वाजता वाजणारा भोंगा संजय राऊतांचा, ठीक आहे, तसे नेते पार्टीसाठी खूप धोकादायक असतात. तेव्हा त्यांनी म्हटलं की चारशे सीट मिळने के बाद म्हणजे चारशे सीटा मिळाल्यानंतर आम्ही संविधान चेंज करू. आता जेव्हा हा मुद्दा आला तेव्हा राहुल गांधी एन पी एस वगैरे सगळं सोडून भारताला फक्त तीन मुद्द्यावरती फोकस केलं. एक म्हणजे जात, तर जिथे जिथे जायचे तिथे ते लोकांना विचारायचे तुझी जात काय, पत्रकार दिसला त्याला विचारायचे तुझी जात काय, न्यूज रिपोर्टर दिसला त्याला विचार तुझी जात काय, तुमच्यामध्ये शेड्यूल कास्ट किती आहे, ओबीसी किती आहे, सगळं. तर पहिला मुद्दा कास्ट, दुसरा जातीय आरक्षण. आता जातीय आरक्षण किंवा जातीय जनगणना याचा मुद्दा जसे नितीन नितीश कुमार बी जे पीकडे आले तसा हा मुद्दा काँग्रेसकडून बी जे पीने छिनून घेतला. कारण की सगळ्यात मोठा जातीचं राजकारण करणारा किंवा सगळ्यात मोठा जाती, जसं आपण धर्म धर्म कम्युनल म्हणतो, कम्युनिझम, तसं जातीवरचा एखादा शब्द जर असेल कास्टिझम खेळणारा व्यक्ती तर तो नितीश कुमार नितीश कुमार ते होते. जसे ते बी जे पीकडे आले तसं जो जातीचा मुद्दा एन डी ए गठबंधनाने लावून ठरला होता तो मुद्दा तिथेच धराश झाला आणि BJP ते समोर गेली. बट जसं बी जे पीचे काही छुटपुटले नेते, हलके नेते ज्यांनी म्हणणं सुरू केलं की चारशे मिळाल्यानंतर चारशे आम्हाला यासाठी हवं की आम्हाला संविधान बदलवायचं आहे. आता चारशे संविधान बदलण्यासाठी किंवा संविधानमध्ये अमेंडमेंट करण्यासाठी म्हणजे संविधानमध्ये सुधार करण्यासाठी चारशे सीट्सची गरज नसते. सिम्पल मेजॉरिटी जर तुमच्याकडे असेल तरी तुम्ही संविधानामध्ये बदल करू शकता किंवा अमेंडमेंट्स करू शकता. संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर म्हणजे मूलभूत ढाचा तुम्ही बदलू शकत नाही, ते basic basic structure of the कॉन्स्टिट्यूशनच्या अंतर्गत येतं. पण ही बोलण्याची गरज नव्हती. त्यावेळेस काँग्रेसने तो पॉईंट पिकअप केला आणि तो खूप चांगला मुद्दा पिकअप केला मित्रांनो. खूप साऱ्या कास्ट ज्या कास्टचं नाव घेण्यात काही अर्थ नाही आहे, ज्या कास्ट उत्तर प्रदेशमध्ये बसपाला वोट देतात किंवा इतर भागामध्ये काँग्रेसला वोट देतात किंवा इतर भागांमध्ये जे बी जे पीकडे शिफ्ट झाले आहे त्यांना असं वाटायला लागलं की आमच्या आंबेडकरांचा संविधान किंवा आंबेडकरांचं संविधान किंवा भारताचं संविधान हे बदललं जाईल, तर त्या त्याचं नुकसान हे बी जे पीला होणं सुरू झालं. त्यामुळे आणि ग्राउंड जी रियालिटी आहे ती बी जे पीकडे किंवा ज्या वरिष्ठ नेते आहेत modi शहा यांच्याकडे लेट पोहोचल्यामुळे थोडंसं लेट त्यांनी त्यांना रिॲक्ट करावं लागलं. त्यानंतर मग मोदींच्या तोंडातून ते शब्द निघाले की मंगळसूत्र मुसलमान आणि मुस्लिमवरती एक टार्गेट किंवा एक फोकस करण्यात आला. रिझर्वेशनचा मुद्दा वरती काढण्यात आला की कशा प्रकारे कर्नाटक, जामिया इस्लामिया, जामिया हमदर्द आणि अन्य संस्थांमध्ये, मायनॉरिटी डॉमिनेट संस्थांमध्ये कशा प्रकारे O B C, schedule caste, schedule tribe यांचं आरक्षण काढून ते मुस्लिमांना देण्यात आलं आहे किंवा मुस्लिमांना प्रायोरिटी देण्यात आली आहे. ह्या सगळ्या गोष्टी काढण्यात आल्या. तेव्हा तेव्हा ह्या गोष्टीला टॅकल करण्यासाठी बी जे पीने हा लावला. आणि तिसऱ्या फेजचं election होता, जसं लालू प्रसादांनी म्हटलं की पुरा आरक्षण सिर्फ एस मुसलमान को मिलना चाहिए, तेव्हा तो बी जे पीने पॉईंट उभा केला. आणि मोदीजी कोणताही मुद्दा भुनवण्यामध्ये किती महारत त्यांना हासिल आहे, किती गुड कम्युनिकेटर आहे तुम्हाला माहिती आहे. तशा प्रकारे मुद्दा भुनवण्यात आला आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून थोडं किनारे जाण्याचा प्रयत्न केला. पण आज मित्रांनो काय झाले, काय चुका झाल्या, काय व्हायला पाहिजे नव्हतं, काय नव्हतं व्हायला पाहिजे, याच्यावरती बोलून फायदा नाही, कारण की जे व्हायचं ते होल झालेलं आहे. आणि ई व्ही एममध्ये मतदानाने मतदार राजांनी आपला निकाल हा नोंदवलेला आहे, तो निकाल चार जूनला आपल्यापुढे येईल. पण चार जूनला निकाल आल्यानंतर विश्लेषण किंवा किती सीट्स येईल हे तर सगळे सांगतील किंवा आपल्याला दिसेल. पण आज मी तुम्हाला आकडा सांगतोय की बी जे पीच्या दोनशे नव्वद ते तीनशे दहा ते तीन ती दोनशे नव्वद ते तीनशे दहा याच्या दरम्यान बी जे पीच्या सीट्स येतील मित्रांनो. हो, खूप साऱ्या राज्यांमध्ये बी जे पीला नुकसान थोडंसं फेस करावं लागेल, काही ठिकाणी कॅन्डिडेट चांगले नव्हते, बी जे पीने खूप प्रयत्न केला ते कॉम्पेन्सेट करण्याचा. पण B J P तीनशे दहा plus minus ten, B J P तीनशे दहा प्लस मायनस टेन, परत एकदा म्हणतो B J P तीनशे दहा plus minus states ten seats घेऊन जिंकणार आहे आणि परत एकदा न पंतप्रधान नरेंद्र modi हे शपथ घेतील आणि इतिहास घडेल. जवाहरलाल नेहरू जे भारताचे पहिले प्राईम मिनिस्टर होते त्यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा शपथ घेणारे किंवा सलग तिसऱ्यांदा बहुमतात जिंकणारे प्राईम मिनिस्टर नरेंद्र modi हे इतिहासामध्ये नोंद करतील. धन्यवाद मित्रांनो, माझं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you very much. Thank you.